बीडमध्ये कोणी उधळला विजयाचा गुलाल? बीड जिल्ह्यातील सहाही मतदारसंघात झालेल्या चुरशीच्या लढतीत महायुतीने जोरदार मुसंडी मारली. बीड मतदारसंघात दोन चुलत भावांच्या लढतीत विद्यमान आमदार संदीप क्षीरसागर यांनी पुन्हा एकदा बाजी मारत विजय मिळवला. संपूर्ण क्षीरसागर कुटुंब एका बाजूला आणि संदीप क्षीरसागर एका बाजूला असे चित्र या मतदारसंघात होते. पहिल्या फेरीपासून 14व्या फेरीपर्यंत महायुतीचे डॉक्टर योगेश क्षीरसागर आघाडीवर होते, परंतु 14व्या फेरीनंतर संदीप क्षीरसागर यांनी जोरदार मुसंडी मारत प्रत्येक फेरीत आघाडी घेतली. त्यांच्या विजयामुळे ज्येष्ठ नेते जयदत्त क्षीरसागर यांनाही जोरदार झटका बसला आहे. संदीप क्षीरसागर यांना आघाडीचे उमेदवार मिळणार नाही इथपासून त्यांच्यावर अनेक आरोपही झाले, परंतु मतदारांनी त्यांच्या पारड्यात मते टाकत त्यांच्या नेतृत्वावरील आपला विश्वास सार्थ केला. तर परळीत धनंजय मुंडे यांनी तर एक हाती विजय मिळवत विरोधी उमेदवार राजेसाहेब देशमुख यांना चारी मुंड्या चित केले. शरद पवार यांनीही हा मतदारसंघ प्रतिष्ठेचा केला होता. धनंजय मुंडे यांनी आपली सर्व ताकद पणाला लावत लाखोंचे मताधिक्य देत दणदणीत विजय मिळवला. पहिल्या फेरीपासून मुंडे यांनी घेतलेली आघाडी शेवटच्या फेरीपर्यंत कायम ठेवली. या मतदारसंघाकडे संपूर्ण राज्याचे लक्ष लागलेले होते. गेवराई मतदारसंघात दोन पंडितांमधील फाईटमध्ये महायुतीचे विजयसिंह पंडित यांनी जोरदार मुसंडी मारत विजय मिळवला. त्यांच्या विरोधात आघाडीचे पदमराव पंडित यांनी जोरदार प्रचार केला होता. या मतदारसंघात विजयसिंह यांचे बंधू अमरसिंह 2014च्या निवडणुकीत पराभूत झाले होते. त्यानंतर 2019च्या निवडणुकीत विजयसिंह पराभूत झाले होते. यावेळी त्यांच्याविषयी असलेल्या सहानुभूतीची त्यांना फायदा झाला. आष्टी मतदारसंघात भाजपच्या सुरेश धस यांनी जबरदस्त मुसंडी मारत तिरंगी लढतीत एक हाती विजय मिळवला. या मतदारसंघात महायुतीने धस यांना उमेदवारी दिल्यानंतर राष्ट्रवादी अजित पवार गटाने बाळासाहेब आजबे यांना उमेदवारी दिली. भाजपकडून निवडणूक लढवण्यास इच्छुक असलेल्या भीमराव धोंडे यांनीही अपक्ष उमेदवारी दाखल करत निवडणुकीत चुरस निर्माण केली. प्रचारातील वातावरणावरून या मतदारसंघात टफ फाईट होईल असे वाटत असतानाच धस यांनी विजयाचे एक हाती गणित जुळवले. तर माजलगावमध्ये अत्यंत अटीतटीच्या लढतीत प्रकाश सोळंके यांनी विजय मिळवलाय. केजमध्ये नमिता मुंदडा यांनी पृथ्वीराज साठे यांना धक्का देत विजय मिळवला. सुरुवातीच्या काही फेऱ्यात या दोघांमध्ये अटीतटीची लढत असल्याचे दिसत होते, पण 10व्या फेरीनंतर मुंदडा यांनी मुसंडी मारली.